नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करिअर टिप्समध्ये प्राधान्यक्रम आणि स्वतःच्या व्यक्तिमत्वाची ओळख या एकमेकांना जोडून आलेल्या शब्दांचा कशा पद्धतीचा वापर आपल्या जीवनामध्ये करून घ्यायचा हे आपण लक्षात घ्यायचं आहे. याच्यासाठी स्वतःला थोडंसं अभ्यासाच्या मूडमध्ये तुम्हाला न्यावं लागेल किंवा आपल्याला जीवनामध्ये काहीतरी करायचं आहे, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे. आजूबाजूच्या परिसरामधील जे काही घटक असतात, जे नकारात्मक कॉमेंट्स असतात त्यांना दूर सारून आपल्याला पुढे जायचं आहे हे मनामध्ये घ्यावं लागेल आणि त्याच माध्यमातून हा निश्चय करावा लागेल की आपल्याला आपला प्राधान्यक्रम कसा ठरवायचा किंवा कोणता ठरवायचा आणि त्या माध्यमातून स्वतःच्या व्यक्तिमत्वाची ओळख सुद्धा कशा पद्धतीची करून घ्यायची हे ठरवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला माहीत असेल की आपण अशाच पद्धतीच्या करिअर टिप्समध्ये वेगवेगळ्या गोष्टी मागे सुद्धा देत आलेलो आहे. हे आपलं एक educational चॅनल असल्यामुळं आपल्याला या सर्व गोष्टींची आवश्यकता असते. बऱ्याच वेळेस आपल्याला नकारात्मक विचार स्पर्धा परीक्षा देत असताना ऐकू येत असतात, त्यांचा बोध आपण घेतो आणि त्याच माध्यमातून स्वतःला पाहू लागतो, निरखू लागतो आणि आपल्या मनामध्ये न्यूनगंड निर्माण होण्याची शक्यता असते. ते दूर करण्यासाठीच हा आजचा व्हिडिओ आहे, हे लक्षात असू द्या. हा विचार आहे, विचाराची ही आपली श्रृंखला पुढे न्यायची आहे आणि त्यासाठीच तुम्हाला आजचा हा विचार महत्त्वाचा ठरणार आहे आणि त्यासाठी मागचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाहणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमच्या फीडबॅकची नोंद करा, म्हणजे अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओची मालिका तुम्हाला मला देता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्पर्धा परीक्षांचा किंवा कुठल्याही परीक्षेचा ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम काय करावं लागतं तर त्या आपल्या प्राधान्यक्रमाचं नियोजन करावं लागतं. ज्यावेळेस आपण आपल्या प्राधान्यक्रमाचं नियोजन करतो त्यावेळेला आपल्याला कळून चुकतं की आपल्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही किंवा अभ्यासानेच आपल्याला पुढे जाता येईल आणि तो अभ्यास कशा पद्धतीचा करायचा, आपला प्राधान्यक्रम कोणता ठरवायचा, जीवनाची जी काही आपली दिनचर्या आहे ती कशा पद्धतीची ठरवायची आणि अभ्यासाला कशा पद्धतीचं प्राधान्य द्यायचं हे आपल्याला ठरवावं लागतं.
हे ज्यावेळेस आपण ठरवतो त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की निश्चितच आपण काहीतरी करू शकतो आणि तेही आपल्याला विद्यार्थी दशेमध्ये जर करण्याचं सुचलं तर निश्चित त्याचा फायदा होतो. आणि म्हणूनच आपला प्राधान्यक्रम ठरवत असताना अभ्यासाला सर्वप्रथम प्राधान्य द्यायचंय हे आपण लक्षात घ्या. आपल्या वयाची जी काही आजची स्थिती असेल ती स्थिती लक्षात घ्या. येणाऱ्या कालखंडामध्ये किती वर्षामध्ये कोणत्या गोष्टीपर्यंत आपल्याला जाऊन पोहोचायचंय हे आपल्याला ठरवावं लागेल आणि ते ठरवत असतानाच आपल्याला आपल्या जीवनामधील प्रत्येक गोष्टीचा क्रम हा ठरवता आला पाहिजे, तर आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत होते. विचाराच्या माध्यमातून आपल्याला पुढे जाता येतं आणि अभ्यासाला आपला प्राधान्यक्रम देता येतो. हा अभ्यासाचा प्राधान्यक्रम दे-, देण्यासाठी स्वतःची ओळख सुद्धा होणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण आजच्या या चर्चेमध्ये स्वतःचा जे काही प्राधान्यक्रम आहे आणि व्यक्तिमत्वाची जी काही ओळख आहे अशा पद्धतीच्या दोन या शब्दांची सांगड घालण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून हा विचार करिअर टिप्सच्या माध्यमातून पुढे आणलेला आहे. या ठिकाणी मला एक गोष्ट तुम्हाला अशी सांगावी वाटते आणि ती मी लहान असताना मला माझ्या शिक्षकांनी सांगितली होती, जी की मला आयुष्यभर प्रेरणादायी गोष्ट अशा पद्धतीची ती ठरलेली आहे. आणि माझ्या जीवनामध्ये जो काही परिवर्तनाचा जो काही भाग आहे, अभ्यासाचा जो काही भाग आहे, एम पी एस सीच्या मोठमोठ्या परीक्षेला सर करण्याचा जो काही भाग आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये पास होण्याचा जो काही भाग आहे, तो आज अशाच पद्धतीच्या या प्रेरणादायी वाक्यांच्या माध्यमातून, गोष्टींच्या माध्यमातून माझ्यावर तो झालेला संस्कार आहे. म्हणून मी माझे जे काही शिक्षक ज्यांनी ही गोष्ट तुमच्यापर्यंत आणून टाकण्याचं सौभाग्य मला दिलेलं आहे त्यांचे मी सर्वप्रथम आभार मानतो आणि त्याच माध्यमातून ही गोष्ट तुमच्यासमोर शेअर करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी कोणत्या वर्गात होतो हे मला आठवत नाही, परंतु सरांनी आम्हाला एक जंगलामधील सिंहाची गोष्ट सांगितली. ती कशा पद्धतीची आहे तर दोन सिंह जंगलामध्ये आपलं आयुष्य जगत असतात. चांगल्या पद्धतीनं जगण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. त्यांना अन्नाची कुठल्याही पद्धतीची कमतरता जंगलामध्ये नसते. मात्र बऱ्याच ठिकाणी त्यांना ज्या ज्या संकटांच्या माध्यमातून, म्हणजे जे काही नैसर्गिक संकट असतील त्या कालखंडात, त्या संकटाच्या माध्यमातून ते जंगलामध्ये फिरत असतात. सिंह म्हणजे जंगलाचा राजा असा आपण आप लहानपणापासून कानावर असतो. परंतु अशाही वातावरणामध्ये ज्यावेळेस लोक आपल्या संपूर्ण गरजा भागवण्यासाठी जंगलामध्ये फिरत असतात त्यावेळेला त्या जंगलामध्ये अशाच पद्धतीचे मेंढे पाळणारे जे काही लोक आहेत ते सुद्धा, शेळ्या पाळणारे जे काही लोक आहेत ते सुद्धा जात असतात. त्यावेळेला त्या जंगलामध्ये अशाच पद्धतीच्या मेंढ्या किंवा शेळ्या पाळणाऱ्या लोकांना त्या जंगलामधील त्या सिंहाचे दोन बछडे, दोन पिल्ले सापडतात. ते छोटे असतात आणि जे छोटे जे काही पिल्ले असतात ते पिल्ले लहान असल्यामुळे सहज त्या शेळ्या पाळणाऱ्या किंवा मेंढ्या पाळणाऱ्या लोकांबरोबर ज्यावेळेस ते सांभाळले जातात आणि त्या त्यांच्या सांभाळण्याच्या प्रक्रियेमध्ये हळूहळू हळूहळू ते मोठे होत जातात. ते शेळ्या मेंढ्याबरोबर असतात, त्याचबरोबर जनावरे असतात, त्याचबरोबर वेगवेगळ्या कोंबड्या, वेगवेगळे पक्षी, या संपूर्ण समूहामध्ये त्या जंगलांच्या राजाचं म्हणजेच सिंहाच्या बछड्याचं पालनपोषण अशा पद्धतीनं या संपूर्ण वातावरणामध्ये होत राहतं. ते लहानचे मोठे होत राहतात आणि संपूर्ण शेळ्या मेंढ्याबरोबर कुत्र्याबरोबर ते सतत जंगलभर फिरत असतात. नंतर त्या शेळ्या मेंढ्या पाळणाऱ्या माणसांना असं वाटतं की आपल्या शेळ्यांचं चांगल्या पद्धतीचं संरक्षण करतात आणि त्या संरक्षणाच्या माध्यमातून आपला जो काही कळप आहे तो चांगल्या पद्धतीचा वृद्धिंगत होत आहे. मात्र आपण असं पाहतो की ज्यावेळेस यांचं पालनपोषण होत असतात त्या पालनपोषणामध्ये त्यांना त्यांचे ते जे काही शेळ्या मेंढ्या पाळणारे लोक आहेत त्यांनी कधीही त्या जंगलाच्या राजाला मांसाहार करू दिला नाही. का? कारण की त्यांना जर तशी सवय लागली तर त्याच पद्धतीने ते त्यांना त्या गोष्टी लागतील आणि मग आपल्या या संपूर्ण शेळ्या मेंढ्यांच्या कळपामध्ये हल्ला होण्याची शक्यता किंवा त्यावर गदा येण्याची शक्यता असेल असं गृहीत धरून त्यांनी या सर्व त्या बछड्यांना जो काही आहार दिला तो दुधाचा किंवा एक शाकाहारी अशा स्वरूपाचा आहार दिला. थोड्याच दिवसामध्ये त्यांची वाढ झाली आणि त्या वाढीच्या माध्यमातून ते जंगलामध्ये भटकंती करू लागले. शेळ्या मेंढ्यांच्याच कळपामध्ये त्यांची वाढ झाल्यामुळे त्यांच्याबद्दल त्यांना लळा होता, त्यांचा सहवास त्यांना लाभल्यामुळे त्याच पद्धतीनं त्यांचं वागणं चालू राहायचं.
आणि मग एक दिवस अचानक पद्धतीने जंगलामध्ये ज्यावेळेस या शेळ्या मेंढ्यांचा कळप फिरत होता त्या कळपाबरोबरच हे संपूर्ण जंगलभर फिरत असताना हे दोन बछडे जे की मोठे झाले होते कुत्र्यापेक्षा किंवा त्यांच्या संपूर्ण आजूबाजूमध्ये जे काही प्राणी होते त्या प्राण्यापेक्षा ते वेगळे दिसू लागले होते. त्यांना एक आयडेंटिफिकेशन निर्माण झालेली होती, ओळख निर्माण झाली होती. आणि असंच जंगलामध्ये फिरत असताना ज्यावेळेस ते जंगलामध्ये या संपूर्ण शेळ्या मेंढ्यांचा कळप किंवा त्याबरोबर फिरत असायचे त्यावेळेला त्या संपूर्ण शेळ्या मेंढ्यांच्या कळपाचं संरक्षण व्हायचं. हे संरक्षण होत असताना या संपूर्ण लोकांना एक प्रकारचा आनंद व्हायचा की या लहानपणापासून आपण या बछड्यांना ज्या पद्धतीनं पाळलं त्यांनी चांगल्या पद्धतीचं आपल्या शेळ्या मेंढ्यांचं संरक्षण करत आहे. मात्र एक दिवस असा येतो की ज्यावेळेस हे जंगलामध्ये संपूर्ण कळप फिरत असतो त्या कळपामध्ये हे मोठे झालेले बछडेसुद्धा फिरत असतात. त्यावेळेला ओरिजिनल जे काही जंगलाचा राजा म्हणजे सिंह ते या संपूर्ण शेळ्या मेंढ्यावर हल्ला करतात. ज्यावेळेस हा हल्ला होतो त्यावेळेला संपूर्ण शेळ्या मेंढ्या संपूर्ण कळपातील जेवढे पशु पक्षी प्राणी होते ते जंगलामध्ये सैराटपणे धावत सुटतात. हे धावत असताना ओरिजिनल जे काही सिंह होते त्यांना असं वाटलं की आपण यांच्यावर हल्ला केल्याच्या नंतर हे पळणे साहजिक आहे, परंतु यांच्यामध्ये हे दोन जे काही बछडे आहेत जे की आपल्यासारखेच दिसतात ते आपले सिंहच आहेत, आपल्याच कुळामधील आहेत, हे का पळायलेत, हे का शिकार करत नाहीत, अशा पद्धतीचा प्रश्न त्या दोन ओरिजिनल सिंहांना पडला आणि मग त्यांच्या विचाराचं चक्र हलू लागलं. ज्यावेळेस त्यांना असा प्रश्न पडला त्यावेळेस धावत धावत जाऊन या ओरिजिनल सिंहांनी बाकीच्या सर्व कळपातील पशु पक्षी प्राणी सर्वांना सोडून दिले आणि या बछड्यांना पकडले. या बछड्यांना पकडल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की आता आपली शिकार झालेली आहे. कुणाला? तर त्या बछड्यांना असं वाटलं की आपली शिकार झाली. मत मात्र या ठिकाणी त्या ओरिजिनल सिंहांनी या बछड्यांची शिकार केली नाही, त्यांना पकडलं आणि त्यांना विचारलं, अरे बाबांनो, तुम्ही सर्वजण पळत आहात, हे कशामुळे पळत आहात? तर ते म्हणले, आमच्यावर सिंहांनी हल्ला केलेला आहे.
ज्यावेळेस त्यांना असं लक्षात आलं की या बछड्यांना हे माहीतच नाही की ते तेही आपल्यासारखेच सिंह आहेत, त्यावेळेस त्यांना आश्चर्य वाटलं. या ठिकाणी एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला पाहिजे की या आश्चर्य वाटण्यामधून त्यांना त्यांच्याबद्दलचं कुतूहल लक्षात आलं आणि त्यांनी हे प्रमाणित करण्याचा प्रयत्न केला की या दोघांना आपण आयडेंटिफिकेशन किंवा स्वतःची ओळख दाखवणं गरजेचं आहे. त्या ओरिजिनल सिंहांनी त्या दोघांनाही आपल्याबरोबर घेतलं. त्यांना भीती वाटू लागली त्या दोन्ही बछड्यांना, तरी ते म्हणले तुम्ही भिवू नका, आमच्याबरोबर चाला. का तर तुम्हाला तुमचं आयडेंटिफिकेशन करायचं आहे किंवा दाखवायचं आहे. ज्यावेळेस त्यांनी एका तळ्याच्या काठी त्यांना घेऊन गेले, पाण्याच्या ठिकाणी घेऊन गेले आणि त्या पाण्याच्या ठिकाणी त्या ज्या बछडे जे होते त्यांना दाखवलं की आम्ही कोण आहोत, तर ते बछडे म्हणू लागले की तुम्ही सिंह आहात, जंगलाचे राजा आहात, शिकार करण्यासाठी तुम्ही आलेला होता, आमची शिकार तुम्ही करणार होता. आणि मग त्यांनी असं सांगितलं की मग सिंह असू तर आम्ही आणि तुम्ही सारखेच कसे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला स्टोरीचा मती मतितार्थ समजायला पाहिजे की मग त्या बछड्यांना असं लक्षात आलं की तुम्ही आमच्याकडे पहा आणि तुमच्याकडे पहा, दोघेही आपण सारखे आहोत. त्या बछड्यांना असं वाटलं की हो खरं आपण यांच्यासारखेच आहोत, म्हणजे आपण सुद्धा सिंहच आहोत, जंगलाचे राजे आहोत. आणि त्या बछड्यांना कळून चुकलं की आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या वेळी आपली जी काही आजूबाजूची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये होतो, मात्र आपण जंगलाचे राजे आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे जे काही आयडेंटिफिकेशन आहे, व्यक्तिमत्वाची जी काही ओळख आहे, ही ओळख जोपर्यंत आपल्याला अशा पद्धतीनं होत नाही तोपर्यंत आपण आपली पुढची दिशा सुद्धा ठरवत नाही. आणि मग त्या सिंहांनी त्या बछड्यांना हे पटवून दिलं की तुम्ही लहानपणापासून ज्या वातावरणामध्ये राहिलात, ज्या ठिकाणी राहिलात, तो त्या माध्यमातून तुमच्यावर झालेला संस्कार आहे. मात्र तुमची ओरिजिनल जी काही आयडेंटिटी आहे ती अशा पद्धतीची आहे. बोध आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचा घ्यायचा की इथून पुढे म्हणजेच आपण ज्या विद्यार्थी दशेमध्ये आहोत, ज्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये राहिलेलो आहोत, ज्या माध्यमातून आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यावेळेला म्हणजे विद्यार्थी दशेमध्येच अशा पद्धतीची आयडेंटिफिकेशन होणं गरजेचं असतं. त्यासाठीच ज्या ज्या वेळेस तुम्हाला आप तुमचे शिक्षक, तुमचे मार्गदर्शक ज्यावेळेस अशा सर्व गोष्टी सांगत असतात त्यावेळेला स्वतःच्या व्यक्तिमत्वाची ओळख आपण करून घेणं गरजेचं आहे. आणि ही ओळख करून घेण्यासाठीच आपला प्राधान्यक्रमसुद्धा आपल्याला ठरवता आला पाहिजे. स्वतःची ओळख एकदा झाली की मग आपण आपल्या याच आयडेंटिफिकेशनच्या माध्यमातून आपण आपला जीवनाचा क्रम चांगल्या पद्धतीचा ठरवू शकतो, चांगल्या पद्धतीनं चांगल्या गोष्टी मिळवू शकतो आणि आपल्या यशापर्यंत जाऊ शकतो. या बोधकथेचा मुख्य मुद्दा असा होता की स्वतःच्या आयडेंटिफिकेशनसाठी निश्चित एखाद्या आपल्याला मार्गदर्शकाची गरज असते. हा मार्गदर्शक जर तुम्हाला निश्चित वेळी मिळाला तर आपलं स्वतःचं व्यक्तिमत्व तो आपल्याला दाखवून देतो, ते आपल्याला समजून यायला पाहिजे. आणि ज्यावेळेस अशा पद्धतीचं हे समजून येईल त्यावेळेस आपल्यामध्ये परिवर्तनासाठी, जे बदलासाठी ज्या ज्या काही गोष्टी असतात त्या आपण आपोआप करण्याचा प्रयत्न करत असतो. मी लहान असताना ही गोष्ट मला सरांनी सांगितली. माझ्यामध्ये जे काही बदल होत गेले ते याच गोष्टींच्या माध्यमातून, नंतर अभ्यासाच्या माध्यमातून आणि नंतर पुढे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षाच्या पास होण्याच्या माध्यमातून मी या सर्व गोष्टी सिद्ध करून दाखवल्या. त्याचं कारण असं आहे, विद्यार्थी दशेमध्ये मला अशा पद्धतीच्या सर्व गोष्टींचं मार्गदर्शन योग्य वेळी मिळत गेलं, ज्याचं परिवर्तन मी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं करू शकलो. तीच गोष्ट या बोधकथेच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चित तुम्हाला ही गोष्ट आवडेल आणि याच माध्यमातून स्वतःचं तुमचं जे काही व्यक्तिमत्व आहे हे व्यक्तिमत्व स्वतःचं समजून घेऊन तुमचा प्राधान्यक्रम ठरवण्यासाठी तुम्ही त्याची मदत करता. निश्चित जीवनामध्ये तुम्हाला करिअर टिप्ससाठी ही अशा पद्धतीची गोष्ट महत्त्वाची ठरणार आहे. याच गोष्टीच्या माध्यमातून तुमचा प्राधान्यक्रम ठरवून घ्या आणि स्वतःसाठी बोधसुद्धा घ्या. आजच्या या व्हिडिओचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.